नमस्कार चेतन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झालं का जेवण? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहात तुम्ही चेतन दादा? संदीप दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. पुष्पराज दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आदित्य दादा, मी अंबाजोगाईहून आहे.
संदीप दादा, दळण नाही, हे तुरीची डाळ आहे. तुरीची डाळ निसायला चालू आहे. डाळी करून आणलेल्या आहेत, त्या निसायला चालू आहेत. लाईक डन करा. पुष्पराज दादा, लाईक डन करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंदिर देवभक्तीत. नमस्कार दादा. किरण दादा नमस्कार. किरण दादा, माझ्या व्हिडिओ खाली आज एक कमेंट करा ना, तुमचं लॉंग व्हिडिओ पाहते मी आणि सपोर्टबद्दल खरंच धन्यवाद. योगेश दादा, ओळखलं मी तुम्हाला, तुम्ही 2-3 वेळेस मला लाईव्हवर आलतात माझ्या. किरण दादा, चांगली आहे मी. हो, आवाज कमी केला किरण दादा. स्वामी समर्थाचं चॅनल आहे का दादा? मला ना कॉमेंट करा माझ्या व्हिडिओच्या खाली, नंतर बघते. कमेंट जर केलेली असली तर नंतर तिथले तिथं लाईक करताना दिसते चॅनल, मग मी बघते. नाही किरण दादा, बघते मी, बघते मी, फक्त कमेंट करा. दयानंद दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. श्री संभाजीनगरमधून आहे दयानंद दादा, thank you. Response दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. हाय शंकर दादा, हाय संकेत दादा. यूट्यूबचे पेमेंट हे काही नाही आणखीन तर बरं का, मला आवड आहे म्हणून मी करायली आणि मी शेती करते. शेती करीत करीत म्हणजे दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहत होते, तर मला पण वाटलं की आपण पण करू शकतो आणि शेतातले व्हिडिओ असते सगळे, शेतीच करते मी. कमेंट करतो ताई नक्की. हो किरण दादा.
वॉच टाईम का दादा? महेक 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 ताई का दादा की स्वागत आहे तुमचा. वॉच टाईम पुष्पराज दादा 1000 झाला असेल बरं का. कोणता धरायचा वॉच टाईम तेच मला कळत नाही. ते इयर काय, इयर का काय असते का, त्याच्यातला धरायचा का अगोदर दिसते ते धरायचा की? मोहित दादा काय, तुमची पण ID का? मोहित दादा, मला तेवढं काही जमत नाही बरं का पिन हे करायला. हो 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 किरण दादा. सचिन दादा, स्वागत आहे लाईव्हवरती माझ्या तुमचं. पुष्पराज दादा, लाईव्हचा पकडायचा का? आणि लाईव्हचा पकडायचा आणि ते ह्याचा हो वाईट स्टुडिओमधून कोणता धरायचा, म्हणजे ते कोणता खरा असते? काय पाणी द्यायचंय इशू? थांब देते. सचिन दादा, चांगली आहे मी. पँकी हॅलो, नमस्कार. प्रणिती ताई, दुसऱ्याचं दुसऱ्याचं बघून करू नका. कोणता प्रणितीताई, कोणता दुसऱ्याचा बघून केला म्हणायला तुम्ही? नाही, असं दुसऱ्याचं बघून नाही काय करीत. आशाताई स्वागत आहे. सुनील दादा, इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. मोहित दादा, कमेंट करा, मी नंतर तुम्हाला सब करते. सुनील दादा, विनीत विनीत वहिनीचा पण दिसायला फोटो आणि तुमचा पण. विनीत दादा स्वागत आहे. सुनील दादा, इमोजीबद्दल धन्यवाद. हो, तुम्हाला पण किरण दादा खूप खूप शुभेच्छा दिवसाच्या. सुनील दादा, इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. मोहित दादा, करा कमेंट तुम्ही. जय श्रीराम सुनील दादा. विनीत दादा, जेवायला ना सोयाबीनची भाजी, चपाती. कुठून आहात? शिवम दादा, मी ना अंबाजोगाईहून आहे. सुनील दादा, दिलेल्या कमेंटबद्दल धन्यवाद. समीर दादा, आपण कोणत्या गावातून सुंदर बोलत आहात? आपलं गाव कळालं असतं तर खूप छान वाटलं असतं. अंबाजोगाईहून बोलायले दादा मी. किरण दादा चाललात का? बर बर. समीर दादांना सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. हो किरण दादा, करते मी कमेंट चेक तुमची. जय महाराष्ट्र आप्पा पवार दादा. जय शिवराय समीर दादा. जय महाराष्ट्र आप्पा दादा. लाडका बाळ दादा स्वागत आहे, शुभ दुपार. संदीप दादा हाय. जे कोणी नवीन असेल त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. संदीप दादा जय शिवराय, जय श्रीराम. 11 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद बाळदादा. माझे शॉर्ट व्हिडिओ आहेत, मला सपोर्ट करा. हो पुष्पराज दादा, मला कमेंट करा तुम्ही. श्री स्वामी समर्थ देवभक्ती हाय. प्रकाश दादा, मी अंबाजोगाईहून बोलते. आप्पा दादा, तुम्ही मला कमेंट करा, मी नंतर करते तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब. आर्यन मासू दादा स्वागत आहे लाईव्हवरती. स्वामी समर्थाचं चॅनल आहे. हो दादा, मी करते आणि बघ पण तुमचे व्हिडिओ. कमेंट करा माझ्या व्हिडिओ खाली. श्री स्वामी समर्थ.
नवनाथ दादा नमस्कार. हरिप्रिया दादा नमस्कार. अनुसयाताई हजारे नमस्कार. अमर पवार, अंबाजोगाईला राहते मी. प्रतीक दादा नमस्कार. दीपक दादा नमस्कार. हो दीपक दादा, डाळ निसायला चालू आहे. आशा माऊ म्हणायली का स्वरा? तुमचा स्वामी व्हिडिओ छान आहे. Thank you ताई. मी पण स्वामींना मानते बरं का ताई. रमेश दादा नमस्कार. चांगली रमेश दादा मी. अजबरा आहिरे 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 ताई नमस्कार दादा. नमस्कार. अंबाजोगाई बोलते. सागर दादा नमस्कार. जेवण झाले दादा? नाही दादा, शेतामध्ये नाही आहे, घरीच आहे मी. आमच्या ना खेड्यामधलं वातावरण असं असते बघा. हाय ताई, ND queen grammar, स्वागत आहे लाईव्हवरती. हा रमेश दादा, बीड जिल्हा आहे. तुम्ही कुठून आहेत रमेश दादा? आर्यन दादा, तुम्ही कुठून आहात? ND queen grammar दादा, येते थोडीफार, तुमच्या इतकी नाही यायची पण येते थोडीफार. सागर दादा, मी पण खेड्यामधलीच आहे. सचिन कुमार कामवत, स्वागत आहे.
उद्याच्या दिवस ऍडजस्ट करा, परवा दिवशी येतो मग.
अखिलेश दादा स्वागत आहे. समाधान दादा पंढरपूरहून आहेत का? बरं बरं. समाधान दादा, सुरुवातीलाच आलात का तुम्ही, का अगोदर पण आलतात? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. तुमच्या जवळच आहे ताई मी गंगाखेड. हो का रमेश दादा, खूप धन्यवाद.
नाही त्यांना पैसे टाकून घ्या ना तुम्हाला.
जवळच आहात तुम्ही आमच्या. जुलिया दिनेश
नाही नाही, त्यांच्या त्यांच्या समोरच दोरी लावून फकी टाकून घ्या. मग परवा दिवशी आले खड्डे पाडून आपलं काम चालू करू.
डाळ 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 चालू आहे दादा निसायला. नाही आला ताई पाऊस. लाईक केले महाराष्ट्र पोलीस दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. IR Ashwin दादा नमस्कार. सागर दादा, ताई ऊन भरपूर आहे.
हे
हो दादा, ऊन आहे आणि आबाळ आल्यामुळे ना जास्त ठेवायले.
पोराला गेट लागला नाही, दोघ जण पोरं असते
जेवण झालं? हो दादा, महाराष्ट्र पोलीस दादा, माझं जेवण झालेलं आहे.
त्याच्यामुळं मग ते आज कोळ्यापासून चालू केलं इकडचं. नाहीतर आज आम्हाला गुरुजी जाळी ओढून त्यांचे गेट बनवायचे.
महाराष्ट्र काय केलं जेवण? सोयाबीनची भाजी आणि पोळी. गेमर आहे का? बरोबर, सॉरी दादा, गेमर ग्रामर नाही, गेमर आहे.
हा नाही, दुकानावरला आता मी रोज रात्री 11:30-12 वाजेपर्यंत काम करतो दुकानावर.
हो का, हो का. सचिन दादा, मी अंबाजोगाईहून आहे.
ते 50 एक पाट्या आल्यात ना पुन्हा आपलं ते ह्याच्या
निर्जन नाशिकवरून जय भीम ताई, आपण कुठे?
आंबेजोगाई तालुक्यामधले काही समजा ताट विकले पोराने, त्याच्या पाट्या आल्या होत्या 50 पाट्या.
दादा जय भीम. निरंजन दादा आंभुरे, मी अंबाजोगाईहून आहे.
मग ते रोज रात्री कमीत कमी 10 8 10 काय होतील ते करायला.
जय भीम तुम्हाला.
हा.
सौरभ दादा स्वागत आहे.
हो हो, परवा दिवशी 100% तिकडे येतो.
गन्नी दीदी राम राम.
आता उद्या दिवस माझं इकडलंच चलेल.
राम राम दादा. हनुमंत माने राधे राधे. मेहंदी आर्टिस्ट प्रतीक्षाताई स्वागत आहे तुमचं.
हो, बाकी घाट नांगरचे 2-3 काम आहे तर ते मी थांबवतो का. हो हो.
ज्ञानी दादा, झाले माझं जेवण. सागर दादा, तुम्हाला लाईक केलं, धन्यवाद सागर दादा. विशाल दादा हाय. अंबाजोगाईमधलं खेडेगाव आहे दादा माझं. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद विशाल दादा. अंबाजोगाईचे आहे दादा. माझं आयडीला नाव आहे ना. दोन मुली एक मुलगा आहे दादा मला. ऋषी दादा, विक्रम दादा, मी अंबाजोगाईहून आहे. दादा.